चला ठीक आहे, ठीक आहे, चला पटपटाला येऊन जा. महत्त्वाचं आहे, ज्या ज्या महिलांना सहावा हप्ता नसेल मिळाला त्या महिलांना सहावा आणि सातवा दोन्हीही हप्ते मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा नक्की, ठीक आहे. चला लाईव्ह येऊन जा पटपट, सगळेजण लाईव्ह येऊन जा लगेच. ठीक आहे, कमेंट घेतोय तुमच्या मी. चला लवकर पटपट पटाला सगळ्यांनी लाईव्ह येऊन जा. ठीक आहे, काही ज्या कमेंट असेल तुमच्या पटकन कमेंट करा. ठीक आहे. आणि आत्ताच काल आदिती तटकरे जे आहेत मॅडम, महिला बालविकास मंत्री, त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणीचे जे काय पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कधीपर्यंत जमा होणार आहे ते पण सांगितलं आहे की सव्वीस जानेवारीपर्यंत, म्हणजे याचा अर्थ सव्वीस तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, चला ठीक आहे, ठीक आहे, एक सेकंद एक सेकंद. हां चला, माझा आवाज येतोय? एक सेकंद.
चला, माझा आवाज येतोय? एक सेकंद.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला, ज्या ज्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे आत्तापर्यंत मिळाले नाही अशा सगळ्या महिलांच्या खात्यात आता सव्वीस जानेवारी नाही तर वीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत पैसे जमा होतील. सातवा हप्ता सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासोबत काही महिला अशा सुद्धा आहेत की ज्या महिलांना सहावा हप्ता मिळाला नाही. खूप साऱ्या महिला आहेत. दोन कोटी त्रेसष्ट लाख जे काही फॉर्म आले त्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला पात्र झालेल्या आहेत आणि तुमची अर्जाची पडताळणी सुद्धा सुरू आहे. ज्या ज्या जिल्ह्यातून, ज्या ज्या तालुक्यातून, ज्या ठिकाणाहून तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारी सुद्धा पडताळणी सुरू आहे. आणि हा जो सातवा हप्ता आहे हा एक निर्णायक ठरणार आहे, कारण सातवा हप्ता सरसकट सगळ्या महिलांना मिळणार नाहीये. जसे जसे त्या ठिकाणी पडताळणी प्रक्रिया पूर्ण होईल तसे तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आजच कालच त्या ठिकाणी आदिती तटकरे मॅडमने सुद्धा जाहीर केलंय की ज्या महिला आहेत, ज्या महिलांना तक्रारी येत आहेत किंवा प्रत्येक इथून पुढे जो काही हप्ता महिलांना मिळेल तो साधारणतः एंडिंगला महिन्याच्या शेवटी मिळेल, शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस पर्यंत एक चार पाच दिवसात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना प्रति पंधराशे रुपये महिन्यानुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होतील सगळ्या महिलांना. तुमचे काही प्रश्न असतील त्यामुळे लाईव्ह मुद्दा वालेला करा. अनेक महिला कॉल करतायत तर सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर सुद्धा दिले जाणार आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या कॉलला उत्तर देणं शक्य होत नाहीये. त्यासोबत तुमच्या सगळ्यांच्या कमेंट सुद्धा पाहणं होत नाही आणि व्हॉट्सअपला अनेक महिला तिथं हे करतायत तर त्यांचा संवाद साधणं होत नाही. म्हणून तुमचे काही प्रश्न असतील या लाडक्या बहिणी संदर्भात नवीन फॉर्म भरायला ती जे काही वेबसाईट आहे नवीन रजिस्ट्रेशन होत नाही अजून. आणि कालच तिथं त्यांनी सुद्धा नवीन फॉर्मच्या संदर्भात वक्तव्य केलं की अजून प्रक्रिया सुरू झालेली नाही नवीन फॉर्मच्या संदर्भात. जुने ज्या महिला आहे त्यांची पडताळणी पूर्ण प्रोसेस झाल्याच्या नंतर साधारणतः त्याला एक दोन महिने लागतील, तोपर्यंत तुम्हाला अजून नव्याने संधी दिली जाणार नाही ज्या महिला असतील. आणि एस पी जे काही गॅस कनेक्शन आहे तुमचं तीन गॅस कनेक्शन, ज्याला कामगार योजनाचा भांडी वाटप कधी सुरू नाही. बघा काही महिलांना बालू जे काही कामगार आहेत त्यांचे भांडी वाटपाचा जो कार्यक्रम तो सुरू आहे मिळाला, त्यावर मी एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी जुने फॉर्म भरलेत म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुमचं कामगार संदर्भामध्ये भांडे वाटपाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला होता, मग आचारसंहिता लागली, निवडणूक झाली आणि आता अजून सुद्धा मिळालं नाही, परंतु आता ती प्रोसेस सुरू झालेली आहे. एक पंधरा तारखेपासून त्या प्रोसेस सुरू झाली, तुम्हाला सुद्धा ते पैसे किंवा त्यांचा कॉल एस एम एस येईल. चला, बांधकाम काम पाच हजार रुपये हप्ता कधी मिळाले? पाच हजार रुपये त्यांना ते अनुदान मिळतं, त्यांचे जे काय त्या वस्तू असतात ते वस्तू घेण्यासाठी ते अनुदान पाच हजार रुपयाचं बांधकाम कामगारांना मिळतं. त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक फॉर्म भरायचा असतो. तुम्ही ज्या ठिकाणी बांधकाम कामगाराचा फॉर्म भरला आहे तिथून तो फॉर्म भरा, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. नुसतं बांधकाम कामगारच नाही तर शैक्षणिकसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगारांना पैशाचं स्वरूपामध्ये अनुदान दिलं जातं. संपूर्ण ज्यांच्याकडून फॉर्म भरला एकदा घेऊन घ्या. चला, सांगलीमध्ये अजून वाटप सुरू झालं नाहीये तर सांगली नाही, महाराष्ट्र सगळ्या जिल्ह्यामध्ये त्याचं सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यासोबत तुमच्या काही मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भामध्ये महिलांना प्रोव्हिजनल रिजेक्टेड नावाचा एक एस एम एस आलेला आहे किंवा त्यांचं स्टेटस चेक केल्यावर तिथं प्रोव्हिजनल रिजेक्टेड दाखवतं, ते एकदा चेक करून घ्या. सर मी सेल्फ सर्टिफिकेट लावलं तर माझा फॉर्म रे हो होणार होणार काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले त्याची सुद्धा कमेंट करा, मला तुमच्या कमेंट स्क्रीनवरती दिसत आहे, काळजी करू नका, सगळ्यांच्या कमेंटला उत्तरं दिले जातील. त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण सातवा हप्ता तुमचा वीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारी या दरम्यान येणार आहे. आणि सहावा ज्या महिला नव्हता मिळाला अशाच महिलांना सहावा हप्ता सोबत पंधराशे आणि पंधराशे तीन हजार येणार आहे. त्यात अजून भर पडणारे ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर ज्या कुठल्या चला लाडक्या बहिणीमध्ये पात्र आहे की नाही हे स्टेटस चेक करायचं. सध्याच्याला तुम्हाला स्टेटस नाही, तुम्हाला एस एम एस येणार आहे त्याचा एक अर्ज पडताळणी सुरू आहे. ज्यांचे अर्ज पडताळणी मला दहा हजार मिळाला आहे, चला शुभांगी आहे, ठीक आहे, एक दहा हजार पाचशे मिळतील सगळ्यांना आतापर्यंत सातवा हप्ता धरून दहा हजार पाचशे सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका. राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्यांना सुद्धा पैसे येतील. आता जर घरकुल योजनेसाठी सातबारा उतारा जागेचा लागणार का? बघा घरकुलासाठी आपण एक व्हिडिओ घेतलाय, तो एकदा बघून घ्या. त्याच्यात ज्यांच्याकडे जमीन आहे, ज्यांच्याकडे जमीन नाही, भूमिहीन आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण काय काय डॉक्युमेंट लागतात ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, ते एकदा सगळ्यांनी चेक करून घ्या. तिथं संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती दिलेली आहे.
ठीक आहे, चला शुभांगी आहेत. दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला लाडक्या बहिणीचे आतापर्यंत मिळतील सगळ्या महिलांना. हा, आणि ज्यांना सहावा नाही मिळाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. आताचं स्टेटमेंट दिलेलं आहे महिला बालकल्याण मंत्री आदिताई तटकरे यांनी की सव्वीस जानेवारीपर्यंत आम्ही तो हप्ता जमा करूया. त्यासोबत अनेक महिला आहे, गॅस कनेक्शन ते महिलांच्या नावचं नाही पुरुषांचं नावचं आहे, ते जर तिथं ज्या एजन्सीकडे गॅस कनेक्शन भरण्यास गॅस कनेक्शन माझ्या नावाने परंतु अजून पैसे मिळणार, पैसे येतील तुम्हाला, पैसे सुरू आहेत. काही महिला मिळतात, काही महिला मिळत नाहीत. एक दोन तीन महिन्यामध्ये पैसे जमा होतात, कारण तुम्हाला ते वर्षामध्ये पैसे तीन गॅसचे मिळतात, म्हणजे चार चार महिन्याच्या टप्प्याने ते पैसे जमा होतात. एकदाच एक रकमी चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होत नाहीत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हा, आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा नक्की, संपूर्ण तुम्हाला महत्त्व तुमच्या कमेंट सुद्धा चेक करतो मी. चला, अविनाश मला झिरो रुपये मिळाले, मिळून जाते ना, तुम्ही फॉर्म झिरो रुपये मिळाले कधी भरलायची कमेंट करा एकदा सांग सर काय करायला लागेल. शुभांगी आहे, कशासाठी पुन्हा एकदा कमेंट करा, घेतो तुमच्या कमेंटला उत्तर सुद्धा देतो मी. हा चला पटपट. आणि जे गॅस कनेक्शन पुरुषांचा नावच आहे तर तुम्ही एजन्सीला रिक्वेस्ट करा. काही एजन्सीवाले महिलांचे नाव ट्रान्सफर करून देत आहेत, काही एजन्सीवाले देत नाहीत. जे देत आहेत त्यांना ट्रा हे करा, रिक्वेस्ट करा, त्या सगळं पर्याय नाही आहे. आणि अन्नपूर्णा योजनेचा नव्याने फॉर्म भरायची आवश्यकता नाही, ज्यांनी ज्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल. आणि ऑक्टोबरच्या अगोदर काही महिलांना अन्नपूर्णाचा आताचे पैसे तुमचे सव्वीस जानेवारीच्या अगोदर म्हणजे वीस जानेवारीपासून जी सुरुवात होणार आहे तर सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यात राहिलेले सगळे पैसे ते जमा होणार आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. हा सातवा हप्ता सांगतो मी अश्विनी, सातवाच हप्ता वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी पंधराशे रुपये. आणि जर सहावा नसेल मिळाला तर सहावा आणि सातवा दोन सोबत मिळतील. तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला आतापर्यंत एक रुपया नसेल मिळाला तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे सगळे पैसे मिळतील. वेबसाईट सुरू झालेली आहे, तुम्ही तुमचं स्टेटस जे आहे ते जाऊन चेक करू शकता. ज्यांना स्टेटस चेक करायचं आहे त्यांनी स्वतःचं स्टेटस चेक करून घ्या. स्टेटस म्हणजे तुमचा फॉर्म भरलेला आहे का, त्या फॉर्मच्या संदर्भात संपूर्ण माहिती, आता नेमकं काय आले, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भरले, ही सगळी डिटेल माहिती येतात. आणि तिथे एक नवीन बदल झालेला आहे. अगोदर तुमचं संजय गांधी योजना येस नो टाईपमध्ये दाखवत होतं, ते पूर्णपणे त्यांनी काढून घेतलेले आहे आता, कारण त्यांच्याकडे तो डाटा आलेला आहे, त्यामुळे तिथं त्यांनी ती सुविधा दिली नाहीये. आता जी काय पडताळणी होणार आहे त्यात अनेक प्रकारच्या महिला अपात्र होणार आहेत. एक साधारण त्याला दोन अडीच महिने लागतील, तोपर्यंत तुम्हाला जे काय पैसे आहेत ते हप्ते चालू राहतील. एकवीसशेचा हप्ता तुम्हाला एक एप्रिल महिन्यापासून, अर्थसंकल्प हा एप्रिल महिन्यात मानला जातो आणि त्या अर्थसंकल्प संकल्पमध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद हे साधारणतः एक वर्षभर करतील ते, आणि तिथून पुढे मग तुम्हाला पाच वर्ष कंटिन्यू एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांच्या जमा होतील.
घेतोय. हां, बांधकाम कामगार काय संच फॉर्म, हां त्या संदर्भात सुद्धा माहिती दिली. फॉर्म तुम्ही काय करा, जे कुठलं तुमच्या जवळचं सी एस सी सेंटर आहे तिथं जाऊन तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरा. ते सुरू झालेले फॉर्म भरायला. फक्त भांडे वाटप जो संच आहे तो ज्या महिलांनी जुने फॉर्म भरले त्यांना सुरू झालेला आहे. नवीन जे कोणी फॉर्म भरणार आहे त्यांना अजून कुठल्याही प्रकारे भांडे वाटपाचा संच सुरू मिळत नाही किंवा सुरू झालेला नाहीये. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये किंवा त्याच्या अगोदर फॉर्म भरलाय त्यांनाच मिळतोय, आणि ज्यांना ज्यांना आचारसंहितेमध्ये मिळाला होता परंतु काही कारणामुळे त्यांना तो मिळाला नाही किंवा चला सहा हजार बिटल बगीचेकडे काय म्हणताय, चला एकदा कल्पना काय म्हणता पुन्हा एकदा कमेंट करा. तुमचे सहा हजार सहा हजार कोणाला मिळणार आहे? ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्या ज्या महिला आहेत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा प्रकारे तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्या प्रश्नाचे तुमची ज्या काही शंका आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करू, त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, घेतोय तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय. चला अविनाश पाटील दादा मला पैसे चालले नाही. दादा तू एकदा कमेंट करा की फॉर्म कधी भरलाय. पी एम विश्वकर्मा योजना व्हिडिओ बनवा नक्की. शुभांगी पी एम विश्वकर्माचे पैसे जमा झाले बरं का. पी एम विश्वकर्माचे जे काय तीन हजार रुपये वयवर्ष पासष्टच्या वर ज्या काय महिला असतील पुरुष असतील त्यांना ते जमा झालेले आहे. चला पुन्हा म्हणता हाय हाय सर्वांना, ते एकदा चेक करून घ्या सर्वांनी. चला पी एम विश्वकर्मा हा जमा झाले, ज्यांना कोणाला नसेल जमा झाले तर त्याचं सुद्धा एक दोन चार दिवसामध्ये अपडेट देतो मी, काळजी करू नका. शुभांगी आहे, सेल्फ सर्टिफिकेट काय प्रॉब्लेम येणार नाही, काळजी करू नका. कुठल्याही प्रकारे तुम्हाला प्रॉब्लेम त्याचा येणार नाही, कुठल्याच महिला नाही. लाईक करा आणि सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. कारण इथे तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, सगळे प्रश्नांना उत्तर. आता काही महिलांचे कॉल येतात, वारंवार कॉल करतात, तोच प्रश्न असतो की सर आमचा सातवा हप्ता कधी येणार आहे, आमचा सहावा नाही मिळाला. तर वीस तारखेला पासून हो हो वीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत जो सहावा आणि सातवा हप्ता दोन्ही एकत्र मिळतील. ज्यांना सहावा नाही मिळाला त्यांना सहावा सोबत सातवा म्हणजे तीन हजार मिळतील. आणि ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांचे आता नुकतेच फॉर्म अप्रूव्ह झाले, चला thank you म्हणता welcome. तीस ऑगस्ट काय, ओके तीस ऑगस्टला भरलाय ना, मग तुम्हाला सगळे एक दहा हजार पाचशे रुपये येतील. एकदा चेक करा तुमची आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का, एकदा चेक करून घ्या. गॅसचे नाही आले, गॅसचे सुद्धा एक तीन चार महिन्यात तीन चार महिन्याचा त्यांचा स्लॉट आहे, त्याच्यानुसार पैसे जमा होतात. कारण वर्षभरात तीन गॅस जायचे म्हणजे चार चार महिन्याच्या गॅपने तुम्हाला ते पैसे जमा होतात तुमच्या खात्यात. फक्त एस एम एस आल्यावर तिथं सबसिडी नावाचं शब्दप्रयोग असेल तर समजायचं हे पैसे आपल्याला गॅसचे आलेले आहेत तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांच्या. ठीक आहे, चला thank you म्हणता welcome. चला शुभांगी गवळे गॅसचे नाही आले, येतील ताई, गॅसचे सुद्धा सुरू झाले, सगळ्या महिलांना पैसे जे ते येऊन जातील, तुम्हाला सुद्धा पैसे जमा होतील. हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या. वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी मिळतील. काही राहिले असतील जुलै ऑगस्टवाले तर दहा हजार पाचशे एक रक्कम मिळतील. तुम्ही त्या ठिकाणी सप्टेंबरमध्ये आलेत, ऑक्टोबरवाल्यांचेच पैसे आले नाहीत तर त्यांना सुद्धा येतील.
हा, गॅसचे काही झाले नसतील तर कालच महिलांना गॅसची सबसिडी तीनशे रुपये जमा झालेली आहे. तीनशे रुपये, काहीला पाचशे, ते पण चेक करा. हा चालतो ना. तुमच्याकडे इन्कम टॅक्स नसेल म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल ते सुद्धा नव्याने भरू शकता ना, ते सुद्धा लावू शकता. आणि तुमचा फॉर्म तुम्हाला अपात्र करताना एस एम एस येईल, तुमच्याशी कॉन्टॅक्ट होईल आणि मग तुमचा फॉर्म अपात्र केला जाईल. बांधकाम कामगार योजना फॉर्म कधी सुरू होणार आहे तर एकदा तुम्ही सी एस सी सेंटरला भेट द्या, फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. जे जुने फॉर्म भरलेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये आचारसंहितेच्या अगोदर फॉर्म भरलेले बांधकाम कामगार योजनेचे, तर त्याचं रिचेकिंग चालू आहे. ते रिचेकिंग झाल्यानंतर तुमचे सुद्धा सुविधा नव्याने भरायला मिळणार आहे. त्यांचा सुद्धा भांडे वाटपाचा संचसाठी ती प्रोसेस सुरू झालेली आहे. विश्वकर्माचा तुम्ही फॉर्म भरू शकता ना, विश्वकर्माचा भरला असेल तुम्ही अगोदर तर त्याचे पैसे जर आले नसतील तरी येतील, त्याचं सुद्धा चालू आहे. आणि बाकीच्या ज्या महिला एकदा चेक करून घ्या, विश्वकर्मा योजनेच्या लिस्ट लागलेली आहे, त्यांना साधारणतः एक पंधरा दिवसा अगोदरच पैसे जमा झालेले आहे. चला तीस ऑगस्टवाले आहे का तुम्ही ऑगस्टमध्ये भरलाय तीस, साधारणतः सप्टेंबरमध्ये तुमचा जर अप्रूव्हल झाला असेल तर मग तुम्हाला पैसे आले असतील, किंवा जर नसतील आले तर तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का एकदा चेक करून घ्या, सगळ्यांनी चेक करून घ्या, महत्वाचं आहे. आणि लाईक करून द्या सगळ्यांनी. काय म्हणता दार्जी काय इथं खूप छान माहिती देता सर, ओके welcome ताई तुमचं. चला साधना आहेत, ओके welcome sir. माझा फॉर्म भरलाय दहा महिन्यात भरला तरी एप्रिल अप्रूव्हल झाला नाहीये. पूनम चव्हाण एकदा तुमचा फॉर्मची जे काय आहे तुम तुम्ही जर ऑनलाईन भरला असेल स्टेटस चेक करता येतं, पेंडिंग असेल एकदा स्क्रीनशॉट पाठवा, ठीक आहे, स्क्रीनशॉट पाठवा, आपण बघूया. कारण शक्यतो आता खूप कमी प्रमाणात महिला आहेत ज्यांचे जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म आहेत ते अजून अप्रूव्हल नाही, अशा कमी आहेत. ऑक्टोबरमधल्या महिला आहेत त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म पटकन दिवशी अप्रूव्हल झाले, काही महिला अजूनही पेंडिंगमध्ये आहे. ठीक आहे, एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे, एकशे एक्क्याऐंशी नंबरला एकदा कॉन्टॅक्ट करून घ्या तुम्ही, वन एट वन नंबर आहे बघा, एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे ना, त्याच्यावर एकदा कॉन्टॅक्ट करा, थोडीफार माहिती जी काही ते तुम्हाला देतात, चेक करून घ्या. हा सातवा हप्ता येणार नाही सार्थक, सातवा हप्ता वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी, हे काय सहा सात दिवसाचा वेळ आहे, एवढ्या वेळेत तुम्हाला सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, सगळ्या महिलांच्या. ओके ओके चला दुसऱ्याने फॉर्म भरला असेल घेतोय, काळजी करू नका. माझा फॉर्म भरला दहा महिना झाला, ओके, सातवा हप्ता सुद्धा येणार आहे, ठीक आहे. चला अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं इथे देतोय मी, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, तुम्ही एवढे जण लाईव्ह असतात, लाईक करत नाही, एकदा लाईक करून द्या, ठीक आहे. चला आपण थांबतोय, अजून काही प्रश्न असतील तर नक्की करा, कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी मी नक्की उत्तर. चला फॉर्म भरायचा आहे तर त्यावर ऑप्शन आहे. हा पी एम विश्वकर्माचा मी तुम्हाला सांगतो बघा, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप एकदा जॉईन करा, तिथं तुम्हाला विश्वकर्मा योजना संदर्भामध्ये माहिती देतोय, त्या प्रकारे तुम्ही ती माहिती भरून घ्या. चला हा, नक्की नाही, नक्की नाही, शंभर टक्के मिळणार आहे, शंभर टक्के. महिला व बालकल्याण मंत्री, आता शासनाने सांगितलं तुम्हाला, शासनाने माहिती दिली की आता सातवा हप्ता आम्ही सव्वीस जानेवारी पर्यंत देऊ. वीस ते सव्वीस मध्ये या सहा दिवसात सात दिवसात तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे. आज तारीख किती आहे बाबांनो? सतरा जानेवारी. अजून तीन दिवस वाट बघा, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, सगळे पैसे. सहावा नाही मिळाला तर सहावा सुद्धा जमा होईल, सातवा सुद्धा जमा होईल, सगळे पैसे सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. एक व्हिडिओ आता मी अपलोड केलाय बघा, या अगोदर व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही तर लाडकीला खुशखबर सहावा आणि सातवा तारीख जाहीर, मंत्री आदिती तटकरे, हा एक व्हिडिओ अपलोड केलाय, बघून घ्या. स्वतः राज्याच्या मंत्री, महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी सविस्तर सांगितलं की आम्ही जो हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा करणार, तो सव्वीस जानेवारीपर्यंत. हे बी सांगितलंय की डिसेंबरचा ज्या ज्या महिला नाही मिळाला तो सोबत सुद्धा हप्ता नवीन वर्षामध्ये आम्ही देणार आहोत, म्हणजे दोन्ही सोबत. आणि ऑक्टोबरच्या महिलांना सुद्धा, जसे आतापर्यंत काही महिला नऊ हजार मिळाले होते, काही महिलांना सात हजार पाचशे मिळाले होते, तसे काही महिलांना या सातव्या हप्त्यात दहा हजार पाचशे सुद्धा मिळणार आहेत, सहा हजार मिळणार आहे, तीन हजार मिळणार आहेत आणि पंधराशे रुपये एवढी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. दोन कोटी सत्तेचाळीस लाख ज्या महिला आहेत या महिलांच्या खात्यात राहिलेले सगळे पैसे जमा होतील. ठीक आहे, चला थांबतो. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा. ओके, ठीक आहे, चला थांबतोय. आणि सगळ्या महिलांना एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.